माझे ऑपरेशन 8 वर्षापूर्वी म्हणजे सन 16 साली नोटाबंदीच्या वेळी माझ्या पायाचं ऑपरेशन कोल्हापूर डॉक्टर दोशी यांच्या हॉस्पिटलमध्ये झाले. माझं ऑपरेशन पाहून आमच्या गावचे माझे मित्रमंडळ, पाहुणे यांचेही मी 4-5 लोकांना इथे आणून दाखविलं, त्यांचीही ऑपरेशन चांगली झाली. ऑपरेशन झाल्यापासून मला कोणताही त्रास झाला नाही. मी रानात उसाला पाणी पाजणे, वैरणकाडी करणे किंवा इतर काही रोज व्यायाम करणे, चालत जाणे 4 किलोमीटर, 5 किलोमीटर, हे व्यायाम ही माझा दररोज असतो. यानंतर पुढचं सांगायचं म्हणजे मी पायावरती बसू शकतो. संडासला वगैरे कुठेही गेलं तरी मला काही अडचण नाही. कंबोर्ड सिस्टम असावा असं काही नाही किंवा खुर्ची संडासची असावी हे पण गरजेचं नाही. हे पहा, मी बसून दाखवतो. मला याचाही त्रास नाही.